सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून खूप आभार मानते, कारण तुमच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे आणि माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुमच्या सगळ्यांना खूप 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 धन्यवाद. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आपली मुलं चांगली व्हावीत, संस्कारी व्हावीत किंवा कोणत्या वाईट वळणावरती जाऊ नयेत. आपला मुलगा किंवा आपली मुलगी मोठे होऊन कोणतरी चांगला माणूस, एक चांगला व्यक्ती व्हावा हे प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि हे या ज्या आजच्या व्हिडिओमध्ये सूचना आहेत त्या फक्त आणि फक्त आईवडिलांसाठी आहेत. त्यामुळे अगदी स्किप न करता शेवटपर्यंत आईवडिलांनी हा व्हिडिओ पहा. तर बघा, अगदी मुलं लहान असल्यापासून ते मुलं वयात येईपर्यंत या सूचनांचं तुम्हाला पालन करायचं आहे. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे म्हणजे अगदी शून्य ते जन्माला आल्यापासून ते तीन वर्षापर्यंत आपण मुलांना भरवतच असतो, कारण त्यांना भरवावंच लागतं, त्यांचे लाड पुरवतो. पण तीन वर्षानंतर त्यांना आपण आपल्यासोबत तुम्ही सगळेजण एकत्र जेवत असताना आणि रात्रीचं जेवण करताना तुम्ही सगळ्यांनी एकत्र जेवण करा. जर तुमची मोठी फॅमिली असेल तर सगळेजण एकत्र जेवायला बसा आणि तुमच्यासोबत तुमच्या मुलालाही ताट करा आणि जेवताना गप्पा मारा, त्याच्याशी बोला की काय चांगलं काय वाईट हे मुलाला समजलं पाहिजे. जेवताना आपल्या ताटामधलं सगळं अन्न संपलं पाहिजे आणि ही आवडीची भाजी नाही किंवा ती आवडीची भाजी नाही या गोष्टी नको आहेत. आपण जे आपल्या ताटामध्ये घेतो ते सगळा पूर्ण आहार आहे तो त्या मुलाच्या ताटामध्ये थोडा थोडा द्यावा. त्याच्यामुळे काय होतं, मुलांना जेवणाची आवड निर्माण होते आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हे मुलांना जाणीव करून द्या की बाबा ते सगळं खाल्लं पाहिजे आणि ताटामध्ये उष्ट ठेवू नये किंवा अन्न फेकून देऊ नये. तुम्ही जसं तुमच्या मुलांपुढे वागाल तसंच मुलं तुमचं अनुकरण करतील. त्यामुळे ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे रात्री जेवताना किंवा दिवसा जेवताना तुम्ही मुलांना तुमच्या सोबत घ्या. आता बघा, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही घरातील कोणताही मोठा व्यक्ती आपल्या मुलासमोर आदळआपट करू नका.
कारण मूल तुमच्या प्रत्येक वागण्याचं अनुकरण करत असतं. त्यामुळे तुम्ही त्या लहान मुलापुढे घरात भांडणं असू देत किंवा तुम्हाला जर राग आला असेल तर तुम्ही आदळआपट करत असाल किंवा तुमच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट झाली असेल आणि ती तुमच्या मनाला पटली नाही किंवा तुम्हाला तुमच्या नवऱ्याचा राग आला असेल किंवा तुम्हाला तुमच्या बायकोचा, सासूचा, सासऱ्याचा, असं अनेक व्यक्तींचे राग असू शकतात मनामध्ये, तर त्या व्यक्तीबद्दलचा राग विशेष करून लेडीज भांड्यावरती काढतात किंवा काहीतरी काम करत असतील त्याच्यावरती काढतात, आदळआपट करतात. तर या गोष्टी मुलांपुढे अजिबात करू नका, कारण मुलं तुमचंच अनुकरण करत असतात. ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, रोज एका चांगल्या कामाची सवय आपल्या मुलाला लावा. लहान असू दे तो, लहान असला तरी की बाळा मला तो ग्लास दे किंवा मला पाणी दे किंवा मला बाळा ती वस्तू दे किंवा छोटे छोटे त्याचेच कपडे तुम्ही त्या मुलगा असेल किंवा मुलगी असेल छोटे छोटे त्याचेच कपडे द्यायचे, त्याला घडीला घडी घालायला लावायचे किंवा बाळा हे इथलं आहे ना हे उचलून तिथं ठेव किंवा ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, रोज एक म्हणते मी, असं नाही की बाळाला आपल्या सतत काम लावलं पाहिजे. रोज एका कामाची सवय जर तुम्ही त्याला लावलीत तर तुमचं काम, तुमचं मूल आयुष्यभर त्याला त्या कामाची जाणीव राहील. तो त्याला वाटेल की नाही बाबा आपल्याला काम केलंच पाहिजे, तो आयता होणार नाही. त्याच्यामुळे ही तिसरी गोष्ट तर तुम्ही लक्षात ठेवाच ठेवा. आता बघा चौथी गोष्ट आहे म्हणजे बघा आता आपण मुलं कळायला लागलं मुलांना की एक आठ नऊ वर्षाची झाली की मुलं आपल्या मनाविरुद्ध वागतात किंवा त्यांना जे पटेल तेच करतात. तर आपण काय करायचं आहे की त्या मुलाला त्या गोष्टी समजावून सांगायच्या आहेत की काय चांगलं आहे काय वाईट आहे, ना की मुलांना घालून पाडून बोलायचं नाहीये. जर मुलांना तुम्ही घालून पाडून बोलाल तर त्या मुलाला मुलाच्या मनामध्ये तुमच्याविषयी द्वेष निर्माण होईल. त्याला वाटेल की बाबा काय माझे आई वडील आहेत आणि सतत मला घालून पाडून बोलतात, माझी यांना काळजीच नाहीये, असं त्या मुलाला वाटेल. त्यामुळं पालकांनी ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या मुलाला कधीच घालून पाडून बोलू नका. आणि आता बघा पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं मूल, तुमचं बाळ ज्यावेळेस चांगलं काम करेल, आता म्हणजे शाळेत चांगले मार्क आणेल किंवा खेळामध्ये तो चांगला असेल, चित्रकलेत चांगला असेल किंवा घरातील एखादं काम त्यांनी चांगलं केलं असेल किंवा घरातील एखादी गोष्ट त्याने तुम्हाला चांगली करून दाखवली असेल, तर त्या आपल्या मुलाच्या कामाचं तुम्ही कौतुक करायला शिका. तुम्ही कौतुक जेवढं कराल ना तेवढं त्या मुलाला की बाबा हा आपण चांगलं काम करतोय, त्याला ते अजून काम करायला त्याला दिशा भेटेल, त्याला अजून उत्तेजन मिळेल की त्याला वाटेल की आपण नाही हे काम केलेलं आपल्या आईवडिलांना, आपल्या घरातल्यांना, आपल्या पालकांना आवडलेलं आहे आणि आपण ते अजून कसं चांगलं काम करू, हे मुलं त्या कामाकडे लक्ष केंद्रित करतील. त्यामुळे मुलांनी केलेल्या कामाचं चांगलं कौतुक करा, त्याचं अगदी तोंड भरून कौतुक करा. आणि आता बघा, ही सहावी गोष्ट आहे आणि खूप अतिशय महत्त्वाची आहे पालकांसाठी. आपल्या मुलांपुढे जसं आपल्या मुलं जन्माला आल्यापासून म्हणते मी, तसं अगदी तो ते मूल वयात येईपर्यंत तुम्हाला घरामध्ये तुमच्या मुलासमोर कोणत्याही प्रकारचं व्यसन करायचं नाहीये. कारण शेवटी कसं आहे माहिती आहे काय, मूल अनुकरण करत असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलापुढे कोणतंही व्यसन करू नका. आता तुम्हाला बघा, तुमच्या घरामध्ये आपलं घर म्हणलं की घरामध्ये आपल्या बारीक सारीक वस्तू असतील, गोष्टी असतील किंवा अजून काही गोष्टी, अशा हजारो कामं निघतात घरामध्ये की तुम्ही ते करणार आहात. अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून त्या कामामध्ये आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या की बाबा त्याला सांगा तुम्ही की आता आपण हे करणार आहोत, घराचं रेनोव्हेशन करणार आहोत किंवा आपण नवीन घर घेणार आहोत किंवा आपण शेती घेणार आहोत किंवा आपण एक नवीन बिझनेस टाकणार आहोत. तर त्या मुलाला तुमची तुमचा कोणताही विचार असू दे नवीन काही करण्याचा, त्या तुम्ही त्या मुलाला, तुमच्या मुलाला, आपल्या मुलाला त्या गोष्टीमध्ये समाविष्ट करून घ्या. आता ही झाली सहावी गोष्ट. आता बघा, सातवी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या मुलाला तुम्ही अगदी लहानपणापासून खूप छान प्रकारे ओळखत असता आणि तुम्ही जेवढं त्याला ओळखता तेवढंच तुम्ही त्याचे छंद जोपासायला शिका की आपल्या मुलाला नेमकी आवड कशात आहे, अभ्यासात आहे, चित्रकलेत आहे की अजून काही त्याला दुसरे ॲक्टिव्हिटीज जमत असतील किंवा अजून त्याच्या काही कला असतील, त्याला निबंध लिहायला आवडत असेल किंवा चित्रकला काढायला आवडत असेल, त्याला भाषण करायला आवडत असेल किंवा त्याला क्रिकेट खेळायला आवडत असेल. खेळाचे भरपूर असे प्रकार आहेत की त्याला काय करायला आवडतंय की बाबा त्या आपल्या बाळाला तुम्ही लहानपणापासून त्याची जर आवड जोपासली तर तो मोठा होऊन नक्कीच त्याच्या त्या जे जे जो कोणता त्याच्यामध्ये कलागुण आहे त्याच्यामध्ये तो अवगत होईल, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपल्या मुलाचा छंद जोपासा. आणि आता बघा, ज्यावेळेस आता आठवी गोष्ट आहे, खूप महत्त्वाची आहे पालकांनो, आणि अगदी लक्ष देऊन ऐका, तुम्ही माझा हा व्हिडिओ स्किप न करता बघा. आता आठवी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाची गरज समजून घ्या की बाबा मुलगा ज्या वेळेस आपला वयात यायला लागतो, ज्यावेळेस त्याच्या त्याचे जे शरीर आहे त्या शरीरामध्ये पूर्ण बदलाव होतात, त्याच्या ज्या गरजा आहेत किंवा त्याच्या त्याला जे मागायचं आहे तुमच्याकडून, तो त्यावेळेस असा मनामध्ये विचार करत असतो की बाबा हे मी आईवडिलांकडे मागू की नको, हे बोलू की नको, मला आईवडील काय म्हणतील. तर ज्यावेळेस तो तुम्हाला अस्वस्थ वाटेल किंवा तुमच्याशी बोलणार नाही किंवा एखाद्या वेळेस जेवण करणार नाही, त्यावेळेस तुम्ही त्याला त्याची गरज समजावून घ्या, त्याला तुम्ही विचारा. ज्यावेळेस तुमचं मूल पंधरा वर्षानंतर वयात येईल त्यावेळेस मात्र तुम्ही त्याचे आ त्याचे मित्र बना, ना की अगदी जन्माला आल्यापासून पंधरा वर्षापर्यंत तुम्ही त्याचे आई वडील बनूनच त्याच्यावर संस्कार करा. पंधरा वर्षानंतर तुम्हाला तुमच्या मुलाचं मित्र व्हायचं आहे की त्याच्या मनामध्ये नक्की चाललंय तरी काय हे तुम्हाला समजावून घ्यायचं आहे. तर बघा आता कसं आहे, ही तर नववी गोष्ट आहे आणि खूप महत्त्वाची आहे, वडिलांसाठी आहे. तर बघा, वडील म्हणजे वडील तुम्ही असाल मुलाचे किंवा आई असाल, तर तुम्ही ऑफिसला दोघंही जात असाल तर तुम्ही ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण ऑफिसमधून घरी येताना आपल्या मुलाचे वडील म्हणूनच घरी या. लक्षात घ्या, आई आणि वडील दोघांसाठी ही सूचना आहे आणि खूप महत्त्वाची आहे. जसं तुम्ही ऑफिसमध्ये वा वावरत असाल किंवा काम करत असाल किंवा ऑर्डरी सोडत असाल, तसं मुलासोबत अजिबात वागू नका. हा खूप महत्त्वाचा नियम आहे आणि तुम्ही लक्षात ठेवलाच पाहिजे. आता बघा, शेवटची आणि दहावा हा हा ही सूचना आहे दहावी आणि खूप महत्त्वाची आहे. तर बघा, तुम्ही तुमच्या मुलासमोर कधीच नकारात्मक बोलू नका. कोणतीही गोष्ट असू दे, अगदी तुम्हाला काही करायचं असू दे घरामध्ये किंवा नवीन काहीतरी करायचं असू दे किंवा आई वडील वडील तुम्ही चर्चा करताय आणि तुमचं मूल तुमच्या समोर बसलंय आणि तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. हा बाबा, आपण प्रयत्न करू ना की नाही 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 मला हे जमणार नाही, माझ्याकडून हे होणार नाही, असं नकारात्मक मुलांसमोर काहीच बोलू नका. त्यामुळे काय होईल, या नकारात्मक नकारात्मकतेचा परिणाम तुमच्या मुलावर होईल आणि मूल तसंच तुमचं पुढे वागेल की त्यालाही वाटेल नाही बाबा माझे असे म्हणत होते की बाबा नाही नाही असं केल्यावर असं होईल, मग नको ही गोष्ट करायला. प्रयत्न तर करा, प्रयत्नार्थी परमेश्वर आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी म्हणतात ना, तर तसंच आपलं आयुष्यही आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही जी स्वामींचा हा जो बोध घेण्यासारखा आहे तोच आपल्या आयुष्यामध्ये खूप काही सांगून जातो. त्यामुळे पालकांनी अगदी या ज्या काही मी सूचना सांगितलेल्या आहेत त्या सूचनांचे पालन केलं ना तर तुमचं मूल कधीच बिघडणार नाही. तर मंडळी, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायला आवडतील, जर तुम्हाला तो विषय की बाबा तुमच्या मनामध्ये जो विषय असेल तो विषय मला तुम्ही सांगा, त्या विषयावर मी नक्की व्हिडिओ बनवेन. आणि प्लीज तुम्ही